दिवसेंदिवस उन्हाचा पारा वाढत असून पक्ष्यांसाठी विविध झाडांवर पाण्याची व्यवस्था उपलब्ध करण्याच्या उद्देशाने आपली सामाजिक बांधिलकी म्हणून ACHALPUR युवा संघर्ष समितीच्या सदस्यांनी माडवेशपुरा परिसरात विविध झाडांवर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. सदैव विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात अग्रेसर असणारे ACHALPUR युवा संघर्ष समितीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपण पाहतच आहोत की दिवसेंदिवस उन्हाची तीव्रताही वाढत आहे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये उष्णतेची लाटही आली होती. यामध्ये सर्वसामान्य माणसाची लहाला होतच आहे, त्याचबरोबर प्राणीमात्रांवर, पशुपक्ष्यांवरही याचा प्रभाव पडतच आहे. परंतु ACHALPUR येथील युवा संघर्ष समिती आणि त्याचे सक्रिय असे सामाजिक कार्यकर्ते असलेले आशिषभाऊ शेटे यांच्या सहभागाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा पक्ष्यांसाठी चारा आणि पाण्याची व्यवस्था, दाणा आणि पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. अत्यंत हा चांगला असा सामाजिक उपक्रम दरवर्षी सुद्धा चालवला जातो. सागर पुरोहित युवा संघर्ष समितीचे अध्यक्ष तसेच त्यांचे सक्रिय कार्यकर्ते असलेले आशिषभाऊ शेटे यांच्या या संयुक्त विद्यमानाने यावर्षी सुद्धा हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते अक्षय शुक्ला, आशिष शेटे यांनी नागरिकांनी आपल्या परिसरात सुद्धा पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करण्याचे मत व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ नागरिक एकनाथ शुक्ला, ACHALPUR युवा संघर्ष समितीचे अध्यक्ष सागर पुरोहित, सामाजिक कार्यकर्ते अक्षय शुक्ला, आशिष शेटे, श्रीकांत बोरसे, रोहित पवार, अमेय राव, दर्शन चरपटे, यश चरपटे, गणेश थानक, मयंक चरपटे आदी उपस्थित होते.
उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत आहे. यामुळे पाणी मिळत नसल्यामुळे अनेक पक्षी पक्षी यांचे जीव जातात. सलग तिसऱ्या वर्षी युवा संघर्ष समितीच्या माध्यमातून आज आपण माळेशपुरा परिसरात अ, पशु पक्ष्यांसाठी चारा आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. आशिषभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबवण्यात आला आहे. आम्ही या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो आणि विनंती करतो की आपण आपल्या परिसरात, आपल्या घरी अ, पशु पक्ष्यांसाठी पिण्याची पाण्याची व्यवस्था करावी आणि माणुसकी अ, जपावी हीच विनंती.
जयकुमार गियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, ACHALPUR.